कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे धरणामध्ये पाण्याची आवक वाढली आहे. त्यामुळे तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता कोयना धरणाच्या पायथा विद्युतगृहाचे एक युनिट सुरू करून एक हजार पन्नास क्युसेक्स इतका विसर्ग सोडण्यात येणार आहे. तेव्हा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून कोयना धरणामध्ये चौसष्ट पॉईंट पंचावन्न टी एम सी पाणीसाठा झाला असून एकसष्ट पॉईंट तेहतीस टक्के धरणामध्ये पाणीसाठा जमा झाला आहे. अशाच काही अपडेटसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news. बघा अभिमानाने, जगा स्वाभिमानाने.